हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा LearnMate या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण फर्स्ट पॅकेज युनिट टेस्ट 2023-24 रयत शिक्षण संस्थेचा सातवी इयत्तेचा इंग्रजीचा हा पेपर आहे, आपण पाहूया. तर फर्स्ट जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये एक पॅसेज आलेला आहे आणि त्याच्यावर आधारित उत्तर लिहायचे आहेत. तर युआन शॉंग याचा हा पॅरेग्राफ आहे, ऑलरेडी आपण लर्न केलेला आहे. युआन शॉंगपासून मॅन्युस्क्रिप्ट्सपर्यंत आहे. फर्स्ट क्वेश्चन त्याच्यावरती रीड करायचं आहे बघा, ॲन्सर द्यायचा आहे. In which desert did Yuan Shang travel? म्हणजे युआन शॉंगनं कोणत्या वाळवंटात प्रवास केला किंवा वाळवंटातून प्रवास केला. तर याचा ॲन्सर कसं लिहायचं बघा, युआन शॉंग याने सुरुवात करायची. युआन शॉंग, इथं डीड असल्याकारणानं ट्रॅव्हल्ड करायचं याचं, ट्रॅव्हल्ड आणि त्या डेझर्टचं नाव लिहायचं. इथं लिहिले बघा, he travelled across the Gobi Desert. मग आपण आता हिच्याऐवजी युआन शॉंग लिहिले, travelled across the Gobi Desert, across the Gobi Desert. तुम्ही फक्त गोबी डेझर्ट एवढं जरी लिहिलं तरी तुम्हाला मार्क मिळून जातील. सेकंड क्वेश्चन बघा, name the regions through which Yuan Shang travelled. Yuan Shang कोणत्या रिजनमधून ट्रॅव्हल करत होता? तर इथं उत्तर दिसतंय तुम्हाला, through regions that are now Kyrgyzstan, Uzbekistan, Afghanistan, Pakistan. हे सुद्धा लिहिलं तरी चालेल, किंवा हा जो रिजन आहे म्हणजे गोबी डेझर्ट आहे, तियानशान माउंटेन रेंज आहे, on and on along the Silk Road through regions that are now Kyrgyzstan, Uzbekistan, Afghanistan and Pakistan before he came to India. हे सगळं ॲन्सर तुम्हाला इथं लिहायचं आहे. म्हणजे तुमचं ही ट्रॅव्हल्डपासून स्टार्ट करून तुम्ही इंडियापर्यंत लिहू शकता, किंवा रिजनची जी नावं आहेत किर्गिझिस्तान, उझबेकिस्तान, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान ही नावं तुम्ही लिहू शकता. तर मी तुम्हाला फक्त ही नावं लिहितो आहे. तर बघा, फक्त नेम म्हणले मी नावं द्यायची आहेत. तर पहिलं नाव देऊया किर्गिझिस्तान, दुसरं नाव आहे उझबेकिस्तान, तिसरं नाव आहे अफगाणिस्तान, अफगाणिस्तान अँड पाकिस्तान.
ही सगळी रिजनची नाव असल्याकारणानं फर्स्ट लेटर त्याचं कॅपिटल काढा, म्हणजे के, यू, ए आणि पी. नेक्स्ट बघा question, what did Yuan Shang gathered while travelling in India? त्यानं काय गॅदर केलं? गॅदर म्हणजे गोळा केलं. तर बघा इथं लिहिलं आहे he gathered many important manuscripts. तर एवढंच लिहायचं. तर आन्सर येणार बघा, Yuan Shang gathered many important manuscripts while travelling in India. हे तुम्ही अटॅच करायचं त्याला, इंडिया. नेक्स्ट क्वेश्चन बघा, State whether the sentences are right or wrong. चूक की बरोबर सांगायचं आहे, विधान सत्य की असत्य. Yuan Shang travelled to many parts of India. खूप भागात तो फिरला. तर हे राईट आहे, म्हणजेच बरोबर आहे विधान. इथं फक्त पॅसेजमध्ये त्यांचं स्पेल जे आहे ते इथं to he travelled to many parts हे पण बरोबर आहे आणि he travelled to many parts ह्याच्यामध्ये टू मेनी म्हणजे खूप असा अर्थाचा आहे, राईट आहे हे. In the days of Yuan Shang travelling from China, इथं स्पेल जरा चुकले, China to India was not an easy task, हे राईट आहे. इथे हे चुकून स्पेल मिस्टेक झाली असेल तर हे राईट आहे, अन्यथा हे रॉंग आहे. नेक्स्ट बघा, write down the correct tense. आता टेन्स इथे वेंट शब्द तुम्हाला दिसतोय, सब्जेक्ट नंतर वर्ब आलाय पास्ट टेन्सचा, याच्यामुळे हा सिम्पल पास्ट टेन्स आहे, सिम्पल पास्ट टेन्स. इथं परत एकदा सांगतो, युआन शॉंग जो आहे तो मेनी पार्ट्समध्ये फिरलेला आहे इंडियाच्या, हे बरोबर आहे. आणि इथं जर चायनाचं स्पेलिंग चुकून मिसप्रिंट झाले असेल तर हे चायना असं गृहीत धरून राईट लिहायचं, अन्यथा हे तुम्ही रॉंग लिहू शकता. सिम्पल पास्ट टेन्स हे उत्तर आहे बघा. इथं बघा, you people are really amazing याचा टेन्स विचारला आहे तर तो सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स.
इथं तुम्हाला कदाचित अमेझिंग ING असल्यामुळे सिम्पल कंटिन्युअस तुम्हाला वाटत असेल, प्रेझेंट कंटिन्युअस, पण तो ॲक्च्युली नाही आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स हा काळ आहे. I will see you tomorrow हे सिम्पल फ्युचर टेन्सचं उदाहरण आहे, सिम्पल फ्युचर टेन्स. त्यानंतर दुसऱ्यातला बी बघा, write down any three words each beginning from given letter P आणि डी. पीने स्टार्ट होणारा वर्ड लिहायचे, तीन वर्ड लिहायचे, थ्री वर्ड्स. तिथं तुम्ही काही लिहिलं तरी चालेल. मी तुम्हाला सिम्पल वर्ड्स देतो, पेन, पॅरट आणि तिसरा शब्द तुम्ही घेऊ शकता पॅन म्हणजे तवा. डीने चालू होणारा बघा डॉग घ्या. त्यानंतर डेंजर हा शब्द आहे. त्यानंतर डिग म्हणजे खणणे, यासारखे शब्द तुम्ही घेऊ शकता. कोणतेही तीन द्यायचे, पीने चालू होणारे तीन आणि डीने चालू होणारे तीन. यानंतर रायमिंग पेअर्स लिहायचे आहेत बघा. रन, रनचा राईम फन करू शकता तुम्ही किंवा सन. स्मॉल, स्मॉलचं तुम्ही बॉल करू शकता, ऑल, कॉलसुद्धा चालेल. ऑपोजिट बघा, सेफ, सेफ म्हणजे सुरक्षित, इथं तुम्ही अनसेफ लिहू शकता. कोल्डचं हॉट. आता प्लुरल फॉर्म लिहायचे, अनेक वचन. स्टोरी, स्टोरीचं बघा स्टोरीज, वाय जातो आणि IES लागतं. मँगो, मँगो, मँगोज होतात, ES लागतं. नेक्स्ट बघा WH question बनवायचे. Make meaningful WH question. Dot dot did you go, तर इथं व्हेअर did you go, त्यानंतर who is your best friend आणि what time is it असं येणार. पहिल्याला व्हेअर, वर्ड्स दिलेले आहेत ते फक्त आपल्याला इथं भरायचे आहेत. व्हेअर इथे येणार, इथं हू येणार आणि इथं व्हॉट. यानंतर शेवटचे दोन प्रश्न ट्रान्सलेशनचे आहेत बघा. Translate the following sentences in your mother tongue. तर इथं टंगचं स्पेल चुकले बघा, TONGUE पाहिजे. All should come to school on time. सर्वांनी शाळेत वेळेवर आले पाहिजे, आले पाहिजे लिहा किंवा यायला हवे असं लिहिलं तरी बरोबर आहे. We will make it possible. आपण किंवा आम्ही, दोन्ही पण शब्द चालतील बघा. आपण किंवा आम्ही ते पॉसिबल म्हणजे शक्य बनवू किंवा करू. आपण ते शक्य बनवू किंवा आम्ही ते शक्य करूसुद्धा चालेल. बनवूच्या ऐवजी करू हा शब्दसुद्धा चालेल. म्हणजे वाक्य बघा, आम्ही ते शक्य करू म्हटलं तरी चालेल, आम्ही ते शक्य बनवू. तर इथं तुम्ही हे अवॉइड करा, बनवू, आम्ही ते शक्य करू अशा अर्थानं तुम्ही घ्या. तर अशा प्रकारे आपला पेपर पूर्ण झालेला आहे. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडला तर लाईक करा. Thank you.